दिवसाढवळ्या बिबट्याने कालवड उचलून नेली, परिसरात दहशत. दिवसाढवळ्या बिबट्याने मदने वस्तीतील रामनाथ मदने यांच्या गोठ्यात घुसून कालवड उचलून नेल्याने परिसरातील नागरिकात भीतीचे वातावरण आहे. संगमनेर तालुक्यात बिबट्याच्या वाढत्या वावरामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. काही दिवसापूर्वी उमरी बाळापूर येथे एका शेतकऱ्यावर बिबट्याने हल्ला केल्याची घटना ताजी असतानाच आता आश्वी बुद्रुक येथील निम गावजाळी रोडवरील पाटालगत मदने वस्तीमध्ये बिबट्याने थैमान घातले आहे. मंगळवारी सकाळी आठच्या सुमारास रामनाथ भीमाजी मदने यांच्या गोठ्यात बिबट्याने चक्क घुसून कालवडीवर हल्ला केला. कालवडच्या किंकाळ्या ऐकून विशाल रामनाथ मदने या शेतकऱ्याने धाव घेतली, मात्र त्यांच्यासमोर भयावह चित्र होते. बिबट्याने कालवड उचलून उसाच्या शेतात नेली होती. नागरिकांनी शेतामध्ये शोध घेतला, पण कालवडीचा थांगपत्ता लागलेला नाही. या घटनेमुळे परिसरात प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विशेषतः दिवसाढवळ्या बिबट्याचा वावर असल्यामुळे शेतकरी जनावरांसाठी चारा काढण्यासही घाबरत आहेत. गोठ्यांमध्ये जनावरांची देखभाल करणे देखील धोकादायक बनले आहे. या पार्श्वभूमीवर स्थानिक नागरिक आणि शेतकरी यांनी वनविभागाकडे तात्काळ पिंजरा लावण्याची आणि बिबट्याला पकडण्याची ठोस उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. बिबट्याच्या दहशतीमुळे संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण असून प्रशासनाने त्वरित हस्तक्षेप करावा अशी जोरदार मागणी होत आहे.
ची दहशत असल्यामुळे आमच्या इथले अ, शेतकरी घाबरलेले आहे. अ, सकाळी अ, आठ साडेआठच्या आसपास अ, कार रोड अ, वाकडी लंपास केलेली आहे आणि वन विभागाने तात्काळ पिंजरा लावण्याची तात्काळ अ, सुविधा करावी अशी मागणी. चारा तोडायची सुद्धा अडचण खूप आहे.
Bureau report, Sangamner.